नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज राज्यातील 288 मतदारसंघासाठी विधानसभेचे मतदान पार पडले. नागपूर जिल्ह्यातील 12 मतदारसंघातील 5 वाजेपर्यंतच्या मतदानाची टक्केवारी हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये 55.79 तर कामठीमध्ये 53.45, काटोलमध्ये 59.43 तर नागपूर मध्यमध्ये 50.67, नागपूर पूर्वमध्ये 55.98 तर नागपूर पश्चिममध्ये 51.89, रामटेकमध्ये 65.59 तर सावनेरमध्ये 64.23, उमरेडमध्ये 67.37. सर्वात जास्त मतदान उमरेडमधून 67.37 झालेले असून सर्वात कमी मतदान नागपूर मध्यमध्ये 50.67% झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 58.22% मतदान झालेले आहे तर गडचिरोलीला सर्वात जास्त मतदान 69.63, मुंबई सर्वात कमी 49.7. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.